नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News वर आपलं सर्वांचं स्वागत करतो. तळोजा मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा शेखर श्रृंगारे यांची निवड झालेली आहे. सरांचं मनापासून अभिनंदन. साहेब, खूप खूप अभिनंदन आपलं.
धन्यवाद.
पुन्हा एकदा आपली निवड झालेली आहे. खरं म्हणजे ही निवडणूक बिनविरोध झालेली अशी मला माहिती मिळालेली आहे. नक्की काय झालेलं मला सांगा.
बिनविरोध म्हणजे अशी झाली की आमच्या घटनेत पंधराच्या वरती जर नॉमिनेशन असतील तर इलेक्शन होतं, पण यावेळेला नॉमिनेशन अकराच ॲक्सेप्ट झाले, तर त्यामुळे इलेक्शनचा काही भाव नव्हता, म्हणून आमच्या रिटर्निंग ऑफिसरनी कमिटी डिक्लेअर केली.
होत असतं. ओके ओके बरं, आता ह्या कमिटीमध्ये कोण कोण आता विराजमान आहे? म्हणजे तुम्ही अध्यक्ष आहात, उपाध्यक्ष, खजिनदार वगैरे काय असतील, त्यांची प्लीज नावं सांगा ना मला.
अध्यक्ष मी आहे, उपाध्यक्ष व्हाईस प्रेसिडेंट निजन देसाई साहेब आहेत, सेक्रेटरी आहेत राजेंद्र पानसरे, जॉईंट सेक्रेटरी आहेत ऋषिकेश पाटील, ट्रेजरर आहेत दिलीप परुळेकर आणि जॉईंट ट्रेजरर हरीश देशपांडे.
देसाई साहेब. ओके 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 बरं, ही सगळी मंडळी या ठिकाणी आता या ठिकाणी पदाधिकारी असणार आहेत, ते कमिटीवर असणार आहेत, ते सर्व सर्वांचं मनापासून अभिनंदन. साहेब, ही आता मला वाटतं मागच्या टर्मला तुम्ही होते, पुन्हा एकदा तुम्ही आता निवडून आलेला आहात. ही निवडणूक त्याच्यानंतर या कमिटीने तुम्हाला निवडून दिली असं म्हणता येईल ना?
बरोबर. कमिटीनंतर पद जे असतात जे हे करतात
हां,
त्याच्यामध्ये कोण अध्यक्ष होणार आणि ते डिसाईड होतात आमच्या आमच्यामध्ये.
तुमच्या त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. ओके बरं साहेब, मागच्या वेळी तुम्ही अध्यक्ष होते, पुन्हा एकदा अध्यक्ष आहात. खरं म्हणजे एम I D C देखील आज देखील खूप अनेक समस्यांना या ठिकाणी तोंड द्यावं लागतं. उद्योजकांना खास करून ह्या समस्या भेडसावत असतात. कुठल्या समस्या तुम्हाला असं वाटतं की पुन्हा एकदा त्याच्याकडे खूप लक्ष देणं गरजेचं आहे? कुठल्या खूप महत्त्वाच्या स सध्या समस्या तुम्हाला वाटतात?
महत्त्वाच्या पहिली समस्या आहे तर पाणी. पाण्याची जी टंचाई आम्हाला अजून चालू आहे ती अजूनच चालू आहे, टंचाई अजून संपली नाही आहे.
ओके ओके
दुसरं एक पी एम सीचं मॅटर आहे, प्रॉपर्टी टॅक्स त्याचं आहे.
property tax. Okay
आणि तिसरं म्हणजे सगळ्यात मोठं हे पुढे आता जाऊन जो त्रास डोंबिवलीमध्ये होतो आहे, म्हणजे इंडस्ट्रीच्या आजूबाजूला रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस येणं, हे आता आमच्या तळोजाच्या आजूबाजूलाही रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स यायला चालू झाले आहेत.
धोकादायक
त्याच्यावरती आता आम्ही पी एल फाईल करायचा एक विचार चालू आहे.
विचार चालू आहे. बरं, एक गोष्ट म्हणजे आता तुम्हाला लक्षात येईल की सातत्याने Taloja M I D C आणि त्याचं होणारं प्रदूषण याविषयी ओरड केली जाते. म्हणजे तुम्ही पाहाल की पूर्वी पूर्वीपासूनच एक तर शासनानं अशी चूक केलेली आहे की ज्या ठिकाणी गावं आहेत त्याची बाँड्री, म्हणजे जशी सिडकोने ती चूक केली, गावा गावं जी आहेत त्यांचा मूळ गावठाणसुद्धा त्यांनी सोडलं नाही, त्या तिथेच त्यांची बाँड्री आहे. म्हणजे उदाहरणार्थ गावाला काहीतरी एक आरक्षित जागा असायला पाहिजे होती, एक बफर झोन असायला पाहिजे होता, सिडकोने देखील ते सोडलं नाही आणि एम I D सीने देखील ते सोडलेलं नाही. म्हणजे आता ढोंगऱ्याचा पाडा घ्या तुम्ही, पेंदर घ्या, न न परत तुम्ही खेरणे घ्या, दे डोंगराचा पाडा घ्या, ही सगळी जी गावं आहेत ना, अगदी घर गावातलं शेवटचं घर आणि त्याला लागूनच कारखाना, म्हणजे अशा पद्धतीनं ही जी हे जे नियोजन केलेलं तेच मुळात चुकीचं होतं. आणि तीच चूक आता या ठिकाणी जे हाऊसिंग प्रोजेक्ट येतात म्हणजे त्याच्यामध्ये पंतप्रधान आवास योजना मुख्यत्वे म्हणता येईल, बरं,
आवास योजना मुख्य तेच आहेत, पंतप्रधान आवास योजना आजूबाजूला येत आहेत.
मग त्याचं काम तुम्ही पहा की आता बाजूला शिर्केचं काम चालू आहे, म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टर, त्यांचा काय त्याच्यामध्ये प्रश्न नाहीत, म्हणजे सरकार जे आदेश देईल त्या पद्धतीने ते बांधकाम होत असतं. एल एन टीचं काम चालू आहे, नावडा फेज आहे, तळोजा फेज आहे, ह्या संपूर्ण जे आहेत ना, ज्या ठिकाणी शेवटची बाउंड्री आहे गावाची, कारखान्याची, त्याच ठिकाणी ते होतात. त्यांची सातत्याने ओरड असते की तुमचं प्रदूषण होत असतं.
आता तुम्ही आताच तुमचाच प्रश्न होता आणि तुमचाच मी तुमच्याच प्रश्नामध्ये उत्तर आहे की एवढे गाव आजूबाजूला आहेत, बरोबर आहेत, सगळे गाव आहेत, एवढे गाव आजूबाजू म्हणजे आठ गाव आहेत एम I D सीच्या लागून, बाउंड्रीला लागून आणि एम I D सीच्या आतमध्ये पण आठ गाव आजूबाजूला आहेत.
हां हां ओके ओके
म्हणजे ही आठ गावातली कधी आम्हाला कोणाची कंप्लेंट येत नाही की बाबा या कंपनीचा वास आला, हे आला. गाववाल्यांनी तर आधी, आणि तुम्हाला माहिती गाववाले गप्प बसणार नाहीत, कुठे काय वास आला की कुठे कोणा त्रास झाला तर गाववाले कधी गप्प बसणार नाहीत.
हां बरोबर आहे.
पण होतं काय, हे जे काही रेसिडेन्शियलमध्ये जे येतात त्यांनाच जास्ती प्रॉब्लेम होतो, हा मला कळत नाही का होतो तो. आता तुम्ही केमिकल झोनच्या पन्नास मीटर लांबीवरनं आता बिल्डिंग येत आहे. आता एम I D सीने केमिकल झोन झोन केला वेगळा, म्हणजे ते इंजिनिअरिंग झोनमध्ये पण केमिकलची कंपनी अलाव करत नाही, कारण त्याला वास हे ते सगळे, म्हणजे ते केमिकलवाले सगळे आजूबाजूला असतात.
ठीक आहे, सेपरेटच आहे तो,
आणि केमिकल बनवताना कुठलंही केमिकल बनवताना कुठलंही दोन केमिकलमध्ये काही रिॲक्शन झालं की तो वास येणारच येणार, असं कुठलं स्मेल फ्री असं होणारच नाही.
असं होणारच नाही.
तुम्ही मासे भाजले, बिना वासाचे मासे भाजणार कुठे कधी होणार नाही,
हां म्हणजे एका बिल्डिंगमध्ये समजा दोन वरती खालती असले आणि मध्ये मासे भाजले ते सगळं त्याचा वास तो वास येणार.
चालणार ना, चालू शकणार ना, तो काय करणार. मग तसंच जर त्यांना हे चालून घेतलं पाहिजे. मग उद्या काही ॲक्सिडेंट झाला, दुर्घटना झाली, आणि दुर्घटना परत इंडस्ट्री म्हटले ते दुर्घटना होतेच होते, ॲक्सिडेंट होतात, गृहीत होतात, होतात होतात ल म्हणजे रोड ॲक्सिडेंटमध्ये ऑलमोस्ट लाखो लोक दिवसा मरतात, पण त्याच्यामुळे आपण काही गाड्या बंद करत नाही.
म्हणजे जसं रोड आहे, रोडवर ॲक्सिडेंट गृहीत धरलं जातं, ते चूक कोणा मानवी चूक होऊ शकेल तरी पण ते रोड
रेल्वे ॲक्सिडेंटचा रेकॉर्ड आहे, ऑलमोस्ट महिन्याला अडीच अडीच हजार लोक ॲक्सिडेंटमध्ये मरतात रेल्वेचे. रेल्वे तर आपण बंद केली नाही आहे. मग हाच कायदा तुम्ही इंडस्ट्रीला पण लागून लावता ना. इंडस्ट्री आहे, इंडस्ट्री चालणार, तिकडे ॲक्सिडेंट होणार, कितीही काळजी घेतली, सगळी घेतली तरी होतं.
मानवी चुका आपण
मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये होतात ॲक्सिडेंट. तर आपण तर
मग त्यासाठी बफर झोन असला पाहिजे. म्हणजे
बफर झोन ही असला पाहिजे. बफर झोन ही मोठ्या ह्याच्यामध्ये बफर झोन इंडस्ट्रीमध्ये आणि रेसिनमध्ये असतात, ठेवलेले असतात. हा तेच एक कारण होतं की M I Taloja M I D C मुंबईपासून एवढी लांब त्यावेळेला केली होती का? कारण आहे बफर झोन आहे तिकडनं एवढं लांब.
बफर झोन होता ते प्रकार त्यांच्यासाठी.
आता तुम्ही मुंबईच इकडे बाजूला आणणार तर मग चालणार कसं?
बघा ना, म्हणजे ज्या काळात ही एम I D C अस्तित्वात आली एकोणीसशे सत्तरला, त्या काळात ही खूप दूर होती. जी सध्याची जी गावं होती ती सुद्धा खूप छोटी होती. म्हणजे पाहायला गेलं तर त्यावेळची ती गावं आणि एम I D C याच्यामध्ये तसं अंतर दिसायला होतं. म्हणजे त्यांची भविष्यात कधीतरी लोकसंख्या वाढेल याचा विचार केला नाही शासनाने, तो भाग वेगळा. आणि आता तसाच आता ही एम I D C आता जवळ आली, म्हणजे विमानतळ आलं, नवी मुंबई आली संपूर्ण येते आणि त्याच्यामुळे शहरीकरण वाढत चाललेलं आहे. परंतु ते करत असताना या सगळ्याचा कुठेतरी विचार करायला पाहिजे होता, तो दुर्दैवानं केला गेलेला नाही. आतासुद्धा हे हाऊसिंग प्रोजेक्ट वसवताना त्या ठिकाणी पाणी देखील त्यांना एम I D सीचंच मला वाटतं की दिलं जातं. बाजूला सिडको आहे त्याला पाणी त्यांचंच दिलं जातं. या सगळ्यांमुळे मूळ जो प्रश्न आहे म्हणजे आता सध्या एम I D सीला देखील प्रचंड पाणी टंचाई आहे, सिडकोला प्रा पाणी टंचाई आहे, हाऊसिंग प्रोजेक्ट आहे त्याला पाणी टंचाई आहे. ह्या सगळ्याचं कारण न नक्की काय, त्याला उपाय काय का?
कारण बघा, का कारण म्हणजे आता शासनाने तुम्ही नुसतं बिल्डिंग बांधायचे हे देता, परमिशन देता, तुम्ही एकही धरण बांधलं नाही अजून. एक एक पाच वर्ष घ्या ना दहा वर्ष घ्या, पंधरा वर्ष तुम्ही एक धरण कुठे बांधलं आहे? नाही बांधलं आहे. जे आहे धरण त्या धरणावरती अतिक्रमण. आता आम आम्हाला जे पाणी येतं, एम I D सीचं डॅम आहे, पाणी तिकडनं लाईन टाकली आहे ती आमच्यासाठी टाकलेली आहे. आम्हाला पन्नास एम एल डीची रिक्वायरमेंट आहे, पण आमच्या लाईनवरती अतिक्रमण करून सिडको, पी एम सी सगळ्यांना सगळ्यांना लाईन तुम्ही देत जाता आणि आम्हाला जेमतेम पंचवीस वीस एम एल डी पाणी मिळतं आहे.
हे सगळं.
आम्हाला सकाळी पाणी येतं नऊ वाजता, ते संध्याकाळी साडेचार वाजता पाणी निघून जातं.
आणि पाण्याची सगळ्यात जास्त गरज म्हणजे तशी इंडस्ट्रीला जास्त असते माझ्या मते.
इंडस्ट्रीला तो डॅम एम I D सीने बांधलेला ना, इंडस्ट्रीसाठी बांधलेला डॅम.
डॅममध्ये पाणी आहे का?
डॅममध्ये पाणी आहे, पाण्याची काही टंचाई नाही आहे, पण इन्फ्रास्ट्रक्चर कोण आपलं आपलं बांधत नाही.
हां.
आता सिडकोला जर पाणी पाहिजे तर सिडकोने इन्फ्रास्ट्रक्चर बांधावं, पाईपलाईन तिकडनं ही करावी, टाकावी. पण आमच्या पाईपलाईनमधनंच तुम्ही सगळ्यांना जोडा जोड जोडत येत ना, चालणार कशी इंडस्ट्री, चालणार कशी?
काय माहीत, म्हणजे पाणी पिण्यासाठी त्याला प्राधान्य दिलं जातं, परंतु त्यासाठी इतर लोकांवर त्याचा दबाव येतो, ही गोष्ट देखील वस्तुस्थिती आहे. पण एक गोष्ट ना सातत्याने आरोप, परत एकदा मी प- प्रदूषणाकडे जाईल, ते म्हणजे चिमण्यांपर्यंत खूप धू धूर येतो, ते फोटो वगैरे नेहमी व्हायरल होत असतात, बाबा किती तळोजाचं प्रदूषण, तळोजाचं प्रदूषण. खरोखरच जिथे प्रदूषण झालं पाहिजे तिथे कारवाई केली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. म्हणजे ज्या कारखाने जे कारखाने जर खरोखरच नियम तोडून जर प्रदूषण करत असतील त्यांच्यावर कारवाई केली जा पाहिजे. आपलं त्याविषयी काय मत आहे नेमकं?
आता तुम्ही म्हणता चिमणीमधनं धूर, आता चिमणीमधनं धूरच येणार.
ते चिमणी एवढी हाईटवरती दिलेली असते, स्पेसिफाईड असते, एम पी सी बीचं स्पेसिफिकेशन असतं, तेवढ्या उंचीवरती तो चिमणी असते. म्हणजे चिमणी ठेवतोच की तो दूर तेवढा वरती दूर जाणार, पण तो धूर येतो आणि तो धूर पण कंट्रोल्ड असतो.
त्यातनं धूर आलाच पाहिजे म्हणून दिलेली ती,
असं नाही आहे की ज्यामध्ये जे केमिकल येत असतील त्याला स्क्रबर असतो, स्क्रबर लावतात, तो फिल्टर होतात आणि मग वरती तो धूर येतो. म्हणजे असं नाही की विषारी गा गॅस आहे म्हणजे धूर आहे म्हणून धूर जायला पाहिजे, तेवढ्या त्याच्यामध्ये पण सगळे ते सिस्टम असतात. स्क्रबर असतो, स्क्रबरनी तो त्यामधले जे गॅसेस असतात ते काढले जातात आणि धूर येतो. हां, जे आता प्रदूषण करतातच त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आम्ही त्यांच्यावरती ठाम ठामपणे हे बाजू घेत नाही.
त्यांची बाजू घेत नाही.
प्रदूषण करतील तिकडे कारवाई झालीच पाहिजे.
बरं, अजून एक गोष्ट आहे ना या ठिकाणी मला विचारायची आहे, म्हणजे तो मुद्दा खरा म्हणजे राहिला आपला की तुम्ही नावं घेतली की या ठिकाणी पंधरा लोकं, त्याच्यापेक्षा संख्या कमी असल्या कारणाने निवडणूक न होता तुम्हाला बिनविरोध या ठिकाणी तुमची कमिटी जाहीर झाली, त्याच्यानंतर त्या कमिटीनं अध्यक्ष, पण याच्यामध्ये जी नावं होती जी रिजेक्ट झाली ती खूप मागच्या वेळी ती नावं होती असं मी ऐकतोय. म्हणजे उदाहरणार्थ जयश्री काटकर मॅडम असतील त्या मागे कमिटीवर होत्या, या ठिकाणी संदीप डोंगरे असतील ते देखील या कमिटीवर होते, सोमनाथ मालगर असतील ते देखील या कमिटीवर होते, अजून देखील दोन तीन नावं आहेत, म्हणजे गोदरेज काहीतरी मी ऐकतोय, गोदरेज वगैरे.
बरोबर, नवीन आहे ते, नवीन होते.
ओके, पण ही सगळी मंडळी मागच्या वर्षी चालली चालली म्हणजे मागच्या वर्षी ते कमिटीवर होते, यंदा काय झालं मग, यंदा कुठे चूक झाली?
बरोबर. यंदा आता जे रिटर्निंग ऑफिसर होते या वर्षी तेच गेल्या वर्षीही होते रिटर्निंग ऑफिसर.
बरं, आता तेच होते तुम्हीच म्हणता, मग त्यावेळची त्यांनी त्यांना ते चालली लोक, मग यंदा का चालली नाही?
रिटर्निंग ऑफिसरने गेल्या वर्षी त्यांचं ऑब्झर्वेशन होतं की इलेक्शन घेताना जे बायलॉज आहेत ते बायलॉज पाळले गेले नव्हते गेल्या वर्षीचे, आणि ते जोपर्यंत बायलॉज नाही पाळले, याच्या आप आपसात आपण म्हटलं की बाबा हे चालतं ते चालतं चालेल, जोपर्यंत कोण ऑब्जेक्शन घेत नाही किंवा रजिस्टरकडे कोण ऑब्जेक्शन घेत नाही, तुमचं चॅरिस्टर चॅरिटी कमिशनरकडे कोण ऑब्जेक्शन घेत नाही तोपर्यंत ते चालतं.
गेल्या वर्षी हो, यंदा कोणी ॲप्लिकेशन घेतलं मग?
यंदा ऑब्जेक्शन रिटर्निंग ऑफिसरचंच ऑब्जेक्शन होतं की बाबा हे याच्याप्रमाणे झालं पाहिजे. आम्ही म्हटलं तुम्हाला जे जे बायलॉजमध्ये केलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही चाला.
ओके, तर याच्यामध्ये काय राजकारणाचा वास येतोय असं?
नाही, राजकारणाचं कोण काहीच करू शकत नाही ना.
हां,
जर कायद्याने गेलं तर कोण राजकारण करू शकत नाही. रिटर्निंग ऑफिसर पण राजकारण नाही करू शकत. आणि राजकारण केलं तरी असं जर कोणाला वाटतं राजकारण केलं तरी ते हे करू शकतात ना, अपील करू शकतात.
अपील करू शकतात.
हो.
आता त्या बाबतीत त्यांनाच विचारावं लागेल म्हणजे खरं म्हणजे. तर या ठिकाणी आपण आज टी एम एचे अध्यक्ष शेखर श्रृंगारे साहेबांशी संवाद साधलेला आहे. त्यां पुन्हा एकदा त्या टी एम एच्या अध्यक्षपदी विराजमान झालेले आहे. अनेक समस्या आहेत, गेल्या वर्षी त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या असतील, परंतु नव्यानं आता त्यांना काही गोष्टींना सामोरं सामोरं जावं लागत आहे. त्या समस्या त्या कशा सोडवतील, तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.